नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोल्हापूरात मतदार यादीतून नावे डिलीट, नागरिक संतप्त, चारही कार्यालयात सत्तर हरकतींचा धडाका. चुकीच्या प्रभागातील मतदार यादीत नाव गेल्याच्या तक्रारी अजूनही दाखल होत आहेत. आता मतदार यादीत पूर्वी नाव होते, पण आता कोणत्याच प्रभागात नाव नसल्याचे म्हणजे नाव डिलीट करण्याच्या तक्रारी शहरातील नागरिकांनी केल्या. दिवसभरात गांधी मैदान विभागीय कार्यालयाच्या अखत्यारीतील प्रभागातून अशा आठ हरकती दाखल झाल्या. यासह अन्य प्रकारच्या एकूण सत्तर हरकती चार विभागीय कार्यालयामध्ये दाखल झाल्या. प्रारूप मतदार यादीबाबत हरकती नोंदवण्याची मुदत वाढवली असल्याने इच्छुक व कार्यकर्त्यांना थोडा दिलासा मिळाला आहे. तीन डिसेंबरपर्यंत मुदत असल्याने आता बारकाईने याद्या तपासल्या जात आहेत. त्यातून सामूहिक तक्रारींची संख्या वाढत आहे. चुकीच्या प्रभागात गेलेली नावे योग्य प्रभागात समाविष्ट करावीत, अशा अडतीस हरकती आज दिवसभरात चारही विभागीय कार्यालयात दाखल झाल्या. तर वैयक्तिक प्रकाराच्या सतरा हरकती दाखल झाल्या. याशिवाय आज प्रथमच कोणत्याच प्रभागात नाव नसल्याचे आढळून आलेल्या हरकती दाखल झाल्या. मतदार यादीत नाव आहे पण कोणत्याच प्रभागात नाव नाही अशा आठ हरकती गांधी मैदान विभागीय कार्यालयाच्या अखत्यारीतील प्रभागातून दाखल झाल्या. या सर्व प्रकाराच्या तक्रारी सोडून इतर असलेल्या पाच हरकती दाखल झाल्या आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.